नमस्कार, मी Vijaya, Vijaya's vegan recipesमध्ये मनःपूर्वक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवर. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायचे. इथं उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेते आणि एकदम फ्रेश स्वच्छ धुवून घेतलेली Flower मी यामध्ये टाकते. आणि इथे Flower 2 ते 3 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचा आहे. Flower इथे छान उकळून झालेली आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला इथे बॅटर बनवायचे, त्यासाठी मी इथे 1/4 कप मैदा घेते, 1/4 कप कॉर्नफ्लोअर घ्यायचा आणि 1/4 कप इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा जिरे पूड आणि 1 चमचा धनेपूड इथे टाकते आणि चवीपुरतं मीठ टाकते, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. पाणी टाकून मी आता हे सगळं मिक्स करून घेते. आपल्याला हे बॅटर जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही बनवायचं. यामध्ये मी 2 चमचे टोमॅटो केचप टाकते, याने चव खूप छान येते. ऑप्शनल आहे हे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. इथे आपलं बॅटर तयार आहे. आता यामध्ये मी Flower टाकते आणि छान मस्त हे मिक्स करून घेते. कोटिंग करते मी Flowerला बॅटरचं. इथे छान मस्त अशी कोटिंग झालेली आहे बॅटरची Flowerला. आता आपल्याला शेवटची स्टेप करायची आहे, ती म्हणजे मी इथे पोह्याचे क्रम्स घेतलेत. पोहे मिक्सरमधून काढून बारीक करून घेतले आणि हे Flower त्यामध्ये घोळून घेते. यामुळे Flower मस्त क्रिस्पी होते. आता हे आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त तळून घ्यायचं आहे. पोह्याच्या ऐवजी तुम्ही इथे रवा किंवा ब्रेड क्रम्स वापरले तरी चालतील. आता ही एक बाजू छान तळून झाली, मी आता ह्याला पलटून घेते आणि इथे आपले फ्राईज मस्त तयार आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. क्रिस्पी गोबी फ्रायची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye.